नमस्कार, मी सुषमा पागार तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण मस्तपैकी झणझणीत आणि चमचमीत अशी सोयाबीनची भाजी बनवणार आहोत. भाजी बनवण्याची आपण कृती बघणार आहोत. हे मी सोयाबीन घेतले आहेत. हे सोयाबीन आपण आता बॉईल करून घेणार आहोत. या पाण्यामध्ये मी मीठ ॲड केलेलं आहे आणि आता आपण सोयाबीन ॲड करून ते 2 ते 3 मिनटं बॉईल करून घेणार आहोत. हे मसाला बनवण्यासाठी मी कोथिंबीर, कांदा, खोबरा, कांदा आणि खोबरा भाजून घेतलेला आहे, अद्रक आणि लसूण हे एवढे पदार्थ आपण ह्या भांड्यामध्ये घेऊन मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे, म्हणजे आपण हा ओला वाटण बनवणार आहोत. तर ह्या मसाल्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. आणि जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता. या मसाल्याची जी क्वांटिटी आहे ती मी जास्त बनवली आहे, कारण मी हा मसाला दुसऱ्या पदार्थामध्ये सुद्धा यूज करणार आहे. आणि हे छान बॉईल झालेले आहेत सोयाबीन. याच्यामधला पाणी आपण गाळणीने काढून घेणार आहोत. आणि सोयाबीन गरम आहेत त्याच्यामुळे मी हा पाणी ग्लासने असा प्रेस करून पाणी काढत आहे. थंड झाल्यानंतर तुम्ही ते हाताने प्रेस करून सुद्धा पाणी काढून घेऊ शकता, म्हणजे ते ड्राय झाले पाहिजेत बस इतकंच. हे सोयाबीन एका भांड्यामध्ये घेऊन आपण त्याच्यामध्ये 1 चम्मच तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे, 1 चम्मच बेसन पीठ, काश्मीरी लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि हे सर्व पदार्थ छान मिक्स करून घ्यायचे आहेत सोयाबीनमध्ये. हे पदार्थ छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण हे सोयाबीन फ्राय करून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि हे फक्त असेच फ्राय करून घ्यायचे आहेत. एक 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवरती हे फ्राय करून घ्यायचे आहेत. हे सोयाबीन तुम्ही या पद्धतीने फ्राय करून घेतलं तर ह्याच्यामध्ये जो उग्रसपणा असतो तो निघून जातो. आणि ह्याच्यामधला जो उग्रसपणा निघून जाण्यासाठी अजून एक ट्रिक्स आहे, ती मी तुम्हाला भाजीची जेव्हा आपण फोडणी करणार आहोत तेव्हा मी तुम्हाला ती टिप्स सांगणार आहे. आता आपण हे सोयाबीन एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच कढईमध्ये आपण फोडणीसाठी तेल घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण तेलामध्ये जिरा ॲड करून घेऊया, कढीपत्ता. आणि तुम्हाला ही भाजी तिखट बनवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा यूज करू शकता. मी स्किप केली आहे. आणि जी मी तुम्हाला महत्त्वाची ट्रिक्स सांगितली होती ती म्हणजे कस्तुरी मेथी. कस्तुरी मेथी तुम्हाला तेलामध्ये म्हणजे फोडणीमध्ये ॲड करायची आहे. आणि आता आपण काश्मीरी लाल तिखट, तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल त्यानुसार ही मी धना पावडर यूज केलेली आहे, हळदी पावडर आणि हे सर्व मसाले छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. गॅसचं फ्लेम मी स्लो ठेवलेला आहे. आणि जो आपण मसाल्याची पेस्ट बनवली होती ती घेणार आहोत. ही पेस्ट मी माझ्या अंदाजानुसार यूज करत आहे, म्हणजे जेवढे की लागणार आहे भाजी बनवण्यासाठी त्यानुसार. आणि हा मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे फोडणीमध्ये.
तेलामध्ये जेव्हा तुम्ही मसाले ॲड करता तेव्हा ही काळजी घ्या की तेल किती गरम आहे, कारण मसाले जळले नाही पाहिजेत. नाहीतर तेल जर जास्त गरम असेल तर मसाले जळतील आणि भाजीला जो कलर येईल तो काळसट येईल, त्याच्यामुळे ती काळजी घ्यायची आहे. फोडणीमध्ये आपण सोयाबीन ॲड केलेले आहेत आणि याच्यामध्ये आता आपण शिजण्यासाठी पाणी ॲड केलेलं आहे. पाणी हा तुम्हाला अंदाजानुसार ॲड करायचा आहे. तुम्हाला जर जास्त पातळ भाजी हवी असेल तर पातळ भाजी बनवायची आहे. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे किंवा तुम्हाला जर ही भाजी ड्राय बनवायची असेल तर तुम्ही ड्रायसुद्धा बनवू शकता. या भाजीमध्ये आपण चणा डाळीचा पाणी ॲड केलेला आहे. म्हणजे मी चणा डाळ, शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा कुकरमध्ये बॉईल करून घेतलेला आहे आणि जो चणा डाळीचा पाणी उरलेला होता तो भाजीमध्ये मी पाणी ॲड केलेला आहे. त्याच्यामुळे भाजी अजून टेस्टी बनते. तुम्हाला माहितीच आहे की चणा डाळीच्या पाणीचा आपण जो कट बनवतो तो सुद्धा फार टेस्टी बनतो, तर भाजीसुद्धा फारच टेस्टी बनते. भाजी शिजून तयार झालेली आहे आणि ती खाण्यासाठी सुद्धा तयार आहे. ही भाजी जेव्हा सर्व करतात तेव्हा तुम्ही बारीक चिरून कांदा वरून ॲड करायचा आहे आणि लिंबाचा रस. मग भाजी बघा किती अप्रतिम लागते. आजचा हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर यूट्यूब चॅनल पेजवरती नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.